मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय, आमच्या मुली आता मोठ्या झाल्या आहेत. व्यावसायिक शिक्षण आणि नोकरीमुळे बाहेरगावी आहेत. आईच्या छत्रछायेत यांना जेवण करणं माहीत नव्हतं, पण आता त्या ते करून नोकरी करतात. मग मुलींनाही वाटतं आपण केलेल्या वेगवेगळ्या डिशेस सर्वांना कळाव्यात, त्यांनी आपलं कौतुक करावं, तसेच सर्वांशी आपल्याला चाट करता यावं, यासाठी व्हॉट्सॲपवर त्यांनी फॅमिली ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या डिशेस, चाट असं व्हायचं. आणि ह्या वेगवेगळ्या डिशेस पाहता पाहता मला अशी कल्पना सुचली की ह्या डिशेसचं जर आपण एकत्रितपणे व्हिडिओ तयार केला आणि यूट्यूबवर टाकला तर कायमस्वरूपी स्मरणात राहील. आणि हे माझं प्रयोजन आणि त्यातून हा मी बनवलेला व्हिडिओ. बाकी प्रसिद्धी मिळावी हा अजिबात हेतू नाही. कळावे, सन्माननीयास विदित व्हावे. <laughs>